Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊजला खरं तर बाही डिझाईन बनवणार आहोत. कारण होतं काय की बऱ्याच आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचतं, पण ब्लाऊजला बाहीला कशी डिझाईन बनवावी हे सुचतच नाही. आणि कधी ना असं तरी कधी कधी आपल्याला इच्छा असते की छान अशी बाही डिझाईन बनवावी. सो आजची जी काही बाही डिझाईन आहे ती खरंच खूप सुंदर आहे आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या संपूर्ण बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल. आणि नक्कीच या छानशा बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बघून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
चला तर मग सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा, ही आहे कस्टमरची साडी. त्याचबरोबर याची जो काही लेस आहे तर ती एकदम छान असं वर्क केलेली ब्रॉड आहे. आणि ह्या साडीचा शेड पण बघा, असं स्टार्टिंगपासून येल्लो होत जातो आणि त्यानंतर तो असा रेड ऑरेंज असा होत जातो, म्हणजे मिक्स अशी थोडीशी वेगळ्याच पॅटर्नमध्ये छान अशी ही साडी आहे. सो यावरचा जो काही ब्लाऊज आहे त्यावर त्याच्या बाहीवर आपण खूप सुंदर आज डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग इथे मी आपण ऑलरेडी अस्तर आणि बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. एवढंच नाही तर अस्तर आणि मेन फॅब्रिकसुद्धा आपण इथे एकमेकाला जोडून घेतलेला आहे. तर ब्लाऊज पीस ॲक्च्युली खूप जाड आहे, शिवायला पण सुद्धा खूप अवघड जातं, त्यामुळे खरं तर मी इथे आज ऑलरेडी अस्तर जोडून ठेवलेला आहे. तर बघा, परफेक्ट असा अस्तर जोडलेला आहे. दोन्ही स्लीव्ज व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडच्या आहेत. बऱ्याचदा त्या एकाच साईडच्या होण्याचे चान्सेस असतात, पण इथे व्यवस्थित काळजीपूर्वक मी जोडून घेतलेला आहे आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं सुद्धा आहे. तर बघा, कर हा पुढे येतो बघा दोन्ही साईडचा. तर अशा पद्धतीने दोन व्यवस्थित वेगवेगळ्या साईडच्या बाही आपल्या इथे रेडी आहे. चला मग आता डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर त्याआधी ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट म्हणजे ह्या बाहीचं बाही लांबी वगैरे किती आहे तर ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की किती बाही लांबी असेल तर ही डिझाईन तुम्ही बनवू शकता, कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं तर हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगते. तर बघा इथे बाहीची घडी नऊ होती म्हणून ती तयार आठ झालेली आहे. त्यानंतर बाही लांबी सहा, अर्धा इंच मार्जिन असं मग ते साडेसहाला मार्किंग करून आपण ही बाही कटिंग केली. तर सगळ्यात आधी आपण याच्या मध्यभागी मार्किंग करून घ्यायची आहे बघा ह्या पद्धतीने सेंटरला, आणि मग मध्ये जो काही शेप आपल्याला ड्रॉ करायचा आहे तर तो किती इंचाचा किती रुंदीचा पाहिजे आहे तर त्याची सगळी मार्किंग आणि कटिंग आता आपण सगळ्यात आधी कॅनव्हास पेपरवर करून घेणार आहोत. तर बघा मग डबल फोल्ड मी इथे पेपर कॅनव्हास घेतलेला आहे, त्यानंतर दोनला मार्किंग केलेली आहे आणि एक इंचाची सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा बरोबर एक इंचाचं मार्जिन ठेवून आपण इथे ही लाईन ड्रॉ केली म्हणजे तो बॉक्स बरोबर, आणि ह्या पद्धतीने बघा आपल्याला शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे हार्ट शेप ड्रॉ करत आहोत कारण आपण हार्ट शेपमध्ये डिझाईन बनवणार आहोत. तर बघा तीच मार्किंग आपण दुसऱ्या साईडला सुद्धा केली, म्हणजे सेंटरपासून दोन्ही साईडला ती मार्किंग सेम यावं, परफेक्ट फिनिशिंग सेम. तर बघा शेप एकदम प्रॉपर असा रेडी झालेला आहे. आता सगळ्या साईडने थोडंसं मार्जिन ठेवत आपण हे कॅनव्हास पेपर इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा डिझाईनसाठी आपण पेपर कॅनव्हास यूज करत असतो. आता तीच मार्किंग अजून एकदा आपल्याला करायची आहे. बघा तर तो शेप मी खाली ठेवलेला आहे आणि त्यावर डबल फोल्ड दुसरा कॅनव्हास पेपर ठेवला आणि फेंट फेंट मार्किंग दिसत होती तर ती मी इथे डार्क केली. आता तीच पुन्हा दुसऱ्या साईडला सुद्धा मार्क करून घेतली आणि अशा पद्धतीने दोन्ही पण स्लीव्हसाठी आपल्या हार्ट शेपची मार्किंग करून झालेली आहे. तर बघा इथे सुद्धा मी हा कॅनव्हास पेपर कट करून घेते. तर आता हे दोन्ही पण कॅनव्हास पेपरसाठी आपल्याला इथे अस्तर लागणार आहे, तर ते अस्तर आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता शेप खूप छान असं प्रॉपरसुद्धा आलेले आहे. यापेक्षा मोठा पण हार्ट शेप तुम्ही ड्रॉ करू शकतात, बट एवढा सफिशियंट आहे. तीन इंचाचा पण बऱ्याचदा असतो, अडीचचा पण असतो, पण छोटी स्लीवसाठी दोन इंचाचा सफिशियंट आहे. तर बघा थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत इथे आपण अस्तर कट करून घेतलेला आहे. आता बघा काय करायचं आहे, एक शेप आणि म्हणजे कॅनव्हास पेपर आणि एक अस्तर मी साईडला ठेवलं आणि एक इथे घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी सगळ्या साईडनी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अस्तर खाली ठेवलं आणि त्यावर आपण कटिंग केलेला इथे कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. ह्या पद्धतीने टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला अशा पद्धतीने अस्तर फोल्ड करत सगळ्या साईडने टीप मारून घ्यायची आहे, म्हणजेच आपला कॅनव्हास पेपर बरोबर अस्तरमध्ये पॅक होईल आणि धुतल्यानंतर सुद्धा आपला तो शेप किंवा ब्लाऊज वगैरे खराब व्हायला नको यासाठी. तर प्रॉपर असं सगळ्या साईडने फोल्ड करत आपण इथे टीप मारून घेऊयात, म्हणजे चारी बाजूने कॅनव्हास पेपर एकदम प्रॉपर परफेक्ट असं आपण अस्तरमध्ये पॅक करून घेतलेला आहे. आता यानंतर काय करायचं आहे बघा आपल्याला इथे खालून मी ना ॲक्च्युली किंचितसं कट करून घेते, ते थोडं एक्स्ट्राच आहे त्यामुळे.
ठीक आहे, आता बघा आपली जी काही बाही आहे त्याच्या सेंटरची मार्किंग ऑलरेडी केलेली आहे आणि पुन्हा बरोबर त्याच्या सेंटरवर आपण हे ठेवून घेऊयात. आणि सगळ्यात आधी बघा सें मध्यभागी आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. तर खालून अडीच ती किंवा दोन इंच तुम्ही सोडू शकता. तर मी सुद्धा अडीच इंच इथे सोडून दिलं आणि बरोबर मध्यभागी एक टीप मारली. आता ही टीप मारल्याने काय होतं की आपला शेप बरोबर दोन्ही साईडला प्रॉपर येतो, तिरका वगैरे जात नाही. आणि त्यानंतर जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे टीप मारून घेऊयात. टीप मारताना काळजी घ्यायची आहे, जशी मार्किंग आहे तर तशीच आपली टीप येईल, जेणेकरून आपलं प्रॉपर असं प्रॉ फिनिशिंगसहित हा शेप रेडी होईल. तर बघा मग इथे व्यवस्थित मी टीप मारून घेतलेली आहे. आणि आता ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला मधलं कॅनव्हास पेपर वगैरे सगळं कट करायचं आहे. तर बघा मी इथे छोटासा कट मारते आणि पुन्हा ही बाही सरळ करून ह्या पद्धतीने मधला सगळंच कट करून घेते. म्हणजे कॅनव्हास पेपर, अस्तर, काय एक्स्ट्राचं असेल ते सगळंच. ठीक आहे, एकदम काळजीपूर्वक आपल्याला हे कट करायचं आहे. ॲक्च्युली हा ब्लाऊज पीस खूप जाड आहे, त्यामुळे हा शेप आपल्याला तयार करणंसुद्धा अवघडच जाणार आहे. आणि त्यानंतर बघा या शेपला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हे आतमध्ये फोल्ड करू तर तो शेप प्रॉपर यावा यासाठी. आणि कट मारताना अजून एक काळजी घ्यायची आहे की ब्लाऊजला कुठेही कट जायला नको, कारण गडबडीमध्ये तसं होतं. आणि बघा हे आतमध्ये फोल्ड केलेलं आहे, पण हार्ट शेप जो मेन आपला कॉर्नर आहे ना, मधला जो काही आकार, तर तो आपल्याला बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. आणि हा ब्लाऊज पीस खूप जाड होता, त्यामुळे ते लवकर निघतसुद्धा नव्हता. जर का तुमचं मऊ असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही, पण हे जाड होतं आणि मला तेव्हा आधी लक्षात आलं नाही. कस्टमरनी सांगितलं अशी बाही डिझाईन बनवायची, मी त्यांना हो बोलली. मग कटिंग वगैरे क करून घेतली आणि स्टिच करताना कळलं की ते खूप जाड आहे, पण तरीसुद्धा व्यवस्थित स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने प्रेस करत करत इथे मी हा जो काही मधला आकार आहे ना तर तो व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून बाहेर काढून घेते, कारण की त्यावरच आपला हा पूर्ण शेप डिपेंड आहे. जर का तो कोन आपला व्यवस्थित प्रॉपर बाहेर नाही निघाला तर आपल्याला जसा हार्ट शेप पाहिजे तसं येणार नाही आणि बाहीलासुद्धा हवं तसं लुकसुद्धा येणार नाही. तर व्यवस्थित काळजीपूर्वक बघा मी इथे प्रेस करत करत ते कोना बाहेर काढून घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथे हा जो काही शेप आहे तर तिथे कडेकडेने दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा आता दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कॅनव्हासचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपला हा जो काही आकार आहे याची फिनिशिंग बिघडायला नको. तर बघा मग इथून आपण मध्यभागीपासून दाबटीप द्यायला सुरुवात करूयात. व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडायचं आहे, कारण की ते ऑलरेडी खूप जाड झालेलं आहे, ब्लाऊज पीस आधीच जाड आहे. कारण तुम्हाला हे जे काही दिसतंय ना हे सगळं वर्क केलेलं आहे आणि मग ब्लाऊज पीसला ऑलरेडी एक अस्तर होतं आणि आपण पुन्हा ते अस्तर लावलेलं आहे, म्हणजे असं तीन पदरी ते झालेलं आहे, त्यामुळे मग ते खूप जाड झालेलं आहे. जे काही वर्क आहे ते एम्ब्रॉयडरी टाईपमध्ये आहे, त्यामुळे संपूर्ण ब्लाऊजच ॲक्च्युली खूप जाड आहे. तर बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक ह्या पद्धतीने दाबटीप मी देऊन देत आहे. मी सांगते तुमचा मऊ रेग्युलर ब्लाऊज पीस असेल तर तुम्हाला एवढा प्रॉब्लेम येणार नाही, पटकन तुमचं तयार होईल.
तर बघा मग व्यवस्थित इथपर्यंत दाबटेप देऊन घेतलेली आहे आणि आता हा शेप कसा दिसतोय तर ते आपण बघूयात. तर बघा छान असा आपला हा हार्ट शेप इथे रेडी झालेला आहे. याच्याकडेने तुम्ही लेस लावू शकता, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पायपिंग करू शकतात, आतल्या साईडने मोती लेस लावू शकतात, कसंही तुम्हाला जसं वाटेल तसं. ठीक आहे. तर बघा मग फायनली खूप सुंदर असा हार्ट शेप आलेला आहे आपला आणि ही छानशी छोटीशी बाहीसुद्धा रेडी झालेली आहे. तर बघा बऱ्याचदा छोट्या बाहीवर ट्रेंडिंग बाही डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, तर ही बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. नक्कीच ह्या बाही बाही डिझाईनमुळे तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूपच सुंदर असं लूक येईल. तर बघा इथे फायनली दोन्ही पण स्लीव्ज आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि हार्ट शेपसुद्धा खूप प्रॉपर असे छानसा आलेला आहे. बघा या पद्धतीने बाही घातल्यावर दिसणार आहे. तर तुम्हाला थोडासा आयडिया देते म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. हे बघा, तर मी तुम्हाला ही जी काही बाही डिझाईन आहे याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता यावी. सो तुम्ही नक्की बनवून बघा, मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर खूप युनिक न्यू स्टाईलची ही बाही डिझाईन आहे, कारण बऱ्याचदा छोट्या बाहीवर डिझाईन कशी बनवावी हे आपल्याला सुचतच नाही. तर अशा वेळेस तुम्ही ही बाही डिझाईन नक्की ट्राय करू शकता, नक्कीच तुमच्या ब्लाऊजला छान असा ट्रेंडिंग लुक येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, चला मग आता ही बाही लावल्यानंतर ब्लाऊज कसा दिसतो तर ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी साडी ऑलरेडी दाखवलेली आहे, छान आहे. तर याचा पुढचा ब्लाऊजचा पुढचा जो काही भाग आहे तर तो आहे प्रिन्सेस. हे बघा पफ वगैरे एकदम छान असं प्रॉपर आलेला आहे आणि ॲक्च्युली ब्लाऊज बघितल्यावर पण तुमच्या लक्षात येईल की एकदम जाड असा हा ब्लाऊज पीस आहे. बट ठीक आहे, चला फायनली आपला हा ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झालेला आहे. मागचा गळा सिंपल असा गोल आहे बघा, लेस वगैरे काहीच नाही, कस्टमरला काहीच नको होतं. आणि ॲक्च्युली हा ब्लाऊजसुद्धा असा छान असा वर्कवाला होता की इथे काहीच लावण्याची गरजसुद्धा पडत नव्हती. आणि सिंपल असे त्रिकोणी लटकन आपण इथे तयार करून घेतलेले आहे. आणि आता याची बाही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा बरोबर तो जो काही शेप आहे तर तो आपण मध्यभागी घेतलेला आहे. तर अशी बाही असेल तर व्यवस्थित लावायचं, बऱ्याचदा शोल्डरच्या एक तर पुढे एक तर मागे असं होतं, तर तसं होऊ देऊ नका. आपण एकदम प्रॉपर असं सेंटरला ही बाही लावून घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि ॲक्च्युली ही बाही अशी बघण्यापेक्षा ज्यावेळेस हा ब्लाऊज घातला जाईल ना त्याला इतकं सुंदर लूक येईल. I hope so तुम्हालासुद्धा अशी बाही डिझाईन नक्की आवडेल. आणि अशी ट्रेंडिंग बाही डिझाईनचं सजेशन तुम्ही तुमच्या कस्टमरलासुद्धा देऊ शकता, तुम्ही कस्टमरसुद्धा तुमच्याकडून असं छानशी डिझाईन नक्कीच बनवून घेईल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.